तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र सरकारचे नवीन कृषी कायद्याच्या विरुद्ध शेतकरी संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला धुळे शहरासह जिल्ह्यात आज संमिश्र प्रतिसाद मिळाला. धुळे शहरातील बाजारपेठा, दैनंदिन व्यवहार, शासकीय कार्यालय, रिक्षा, ST बस सेवा सुरळीतपणे सुरू होते. मात्र बंदला पाठिंबा देणाऱ्या विविध पक्ष संघटनांनी धुळ्यातून जाणाऱ्या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. हमाल मापाडी संघटना बंदमध्ये सामील झाल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यवहार ठप्प झाले. भारत बंद आंदोलनाला पाठिंबा देत आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी तसेच मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी 11 वाजता धुळ्यात मुंबई महामार्गावर अभय कॉलेज समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे हिलाल माळी, महेश मिस्त्री, काँग्रेसचे श्याम सनेर, राष्ट्रवादीचे रणजित भोसले, काँग्रेसचे एनसीआबा पाटील, बसपाचे आनंद सैंदाने, वंचित बहुजन आघाडीचे राज चव्हाण, भैया पारेराव, हेमंत मदाने, मुकुंद कोळवले, सरोज कदम, तरुणा पाटील, नंदू एलमामे, जोसेफ मलबारी यांच्यासह महाआघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
सरकारचा, मोदी सरकारचा, अरे या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या लबाड सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
काय सांगाल, आज भारत बंद आहे, काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी हे सरकार खाली खेचलं पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी जिवंत ठेवायचा असेल, देश जिवंत ठेवायचा असेल तर ह्या सरकारला खाली खेचलं पाहिजे. मोदीला शेतकऱ्यांची काही पडलेली नाही.
आणि म्हणून हे आंदोलन आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन सुरू केलं, सिंधू सीमेवर जे सुरू केलं आणि शेतकऱ्यांनी सरकारचं जेवण सुद्धा टाळलं, त्या शेतकऱ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. शेतकरी आता जागृत झालेला आहे. देशाच्या पंतप्रधानांनी ओळखलं पाहिजे की हा जागृत शेतकरी केव्हाही दिल्लीचा तख्ता उलटवू शकतो, अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांवर आरोप झाले की ह्या चीन आणि पाकिस्तानातील लोकांची त्यांना मदत मिळते, काय सांगाल तुम्ही?
अगदी खोटी गोष्ट आहे ही. विरोधी पक्षाला बदनाम करण्याकरता हे सरकारी यंत्रणेने चालवलेलं आणि सरकारी पुढाऱ्यांनी चालवलेलं एक खोटं आंदोलन आहे असं मला वाटतं. केंद्रीय मंत्री काही म्हणतात की शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे आहेत, खोटी गोष्ट आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारे हे कायदे आहेत, शेतकऱ्यांना जीवनातनं उठवणारे कायदे आहेत, शेतकऱ्यांना वेठबिगार करणारे हे कायदे आहेत आणि म्हणून हे कायदे रद्द केले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
शेतकऱ्यांना खलिस्तान म्हटलं गेलंय, काय सांगाल तुम्ही? खलिस्तानी सांगितलं गेलंय.
खोटी गोष्ट आहे. खलिस्तान कसलं काय? पंजाबी लोकांनी आंदोलन केलं म्हणून खलिस्तान, पंजाबी शेतकरी जागृत झाले म्हणून खलिस्तान. आज पंजाब देशाला गहू आणि तांदूळ पुरवतो, त्या पंजाबच्या शेतकऱ्यांना बदनाम करण्याचं हे कारस्थान आहे. खलिस्तान कोणी मागत नाही, पंजाबी मागत नाही, पंजाब प्रांत मागत नाही. आणि म्हणून हे या सरकारचं खोटं नाटक सर्व उघडं पडलेलं आहे. त्यांना दुसरी जागा नाही, लपू शकत नाही ते कुठे. आणि हे सरकार थोड्याच दिवसात खाली पडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
धन्यवाद.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जय जवान, जय किसान.